जय श्रीराम, जय गोमाता. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आपली गोशाळा. हे बघा किती चिखल झालाय निसता, रोडला जाताना चिखल झालाय निसता. बघा मित्रांनो, हे गोमातेला खाण्यासाठी चारा गोळा करून ठेवलाय. तर आपल्याला वर्षभर पुरण्यासाठी एवढा चारा लागतो मित्रांनो. बघा, हे ती वैरण कापून टाकण्यासाठी हे अडकिता निसता चिखल झालाय. बघा हे सगळे आपल्या गाईत चिखल झालाय, त्यामुळे त्यांना बसता येणार काय होय नाही. बघा बारकाई वासरं इथं ही इथं बघा किती बारीक वासरू. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या गाय आवडल्या असल्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम, जय गोमाता.